कॅलेंडर तर तुम्ही खूप प्रकारचे पाहिले असतील, मात्र तुमच्या ज्ञानात दररोज भर टाकणारी अशी ज्ञानवर्धक दिनदर्शिका पाहिली आहे का? Spectrum Academy घेऊन आली आहे आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी ज्ञानवर्धक स्पेक्ट्रम दिनदर्शिका. या दिनदर्शिकेचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक दिनांकाचे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, सामाजिक, राजकीय, वैज्ञानिक घटकांचा परीक्षाभिमुख परामर्श घेण्यात आलाय. तसेच या दिनदर्शिकेचे मुख्य आकर्षण म्हणजे QR code. हे कोड स्कॅन करून मिळवा प्रत्येक दिनांकाचे दिनविशेष, व्यक्तिविशेष, स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी चालू घडामोडी, सरकारी परीक्षांचे updates audio, video, PDF स्वरूपात. त्याचबरोबर शालेय स्तरापासून पदवीपर्यंतच्या सर्व राज्य व राष्ट्रीय स्तरावरच्या परीक्षांची सखोल माहिती. अशा या अभ्यासासाठी परिपूर्ण दिनदर्शिका घरपोच मिळवण्यासाठी दिलेल्या लिंकवर नोंदणी करा किंवा 8087018882 या क्रमांकावर संपर्क साधा किंवा आपल्या नजीकच्या Spectrum Academy शाखेस भेट द्या.